नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी आज चर्चा घेऊन आलोय. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे काल महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा शपथविधी झाला आणि हा शपथविधी मराठा आंदोलक, महाराष्ट्रात जे आंदोलनाचा उद्रेक चाललेला आहे ते आपले मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या कृपेने महायुतीचं सरकार सत्तेवर, हाच विषय घेऊन आलेलो आहे. तर आज आपण सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा आहे. सबस्क्राईब जे येतं सबस्क्राईब बटन दाबावं, त्यानंतर घंटी येते, घंटी दाबावी आणि ऑल येतं, ऑल बटन दाबावं, ही आपणा सर्वांना विनंती. चॅनल सबस्क्राईब करावा ही पुन्हा एकदा अजून विनंती आपल्याला. तर आपण चला चर्चेला सुरुवात करूया. हा जो व्हिडिओ आहे आजचा म्हणजे जरांगे पाटील यांच्या कृपेनं महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार आलंय. हा आपण पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल, त्यासाठी आपण हा व्हिडिओ टाळू नका, हा पूर्ण व्हिडिओ पहा. सर्वप्रथम आपण पाहूया की मनोज जरांगे पाटील यांची पार्श्वभूमी काय आणि मराठा आंदोलन हे कधीपासून सुरू झाले. आपण पाहिलं असेल की दोन हजार चौदा साली मराठा आंदोलनाला सुरुवात झाली. म्हणजे दोन हजार चौदा साली महाराष्ट्रात सत्तांतर झालं, भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शपथविधी शपथ घेतली महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून. तेव्हापासून त्यानंतर महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकरणं घडली. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये खरं मराठा आंदोलनाला आरक्षणासंदर्भात सुरुवात झाली. त्यावेळेस फार मोठे मोठे असे मोर्चे निघाले. मुख्य मूक मोर्चे त्याला नाव दिलं. त्या मोर्चाला नेता नव्हता, फक्त कार्यकर्ते. लाखांचे मोर्चे निघाले, दहा दहा वीस वीस तीस तीस लाख चाळीस चाळीस लाख लोक मोर्चामध्ये सहभागी होऊ लागले. याचं गांभीर्य पाहून फडणवीस सरकारने त्या काळातच आरक्षण दिलं होतं. म्हणजे राणे समिती नेमली, राणे समितीच्या म्हणजे राणे समिती अगोदरच नेमली होती महाविकास आघाडी सरकारनं. त्यानंतर आयोग नेमला गेला आणि त्या आयोगाच्या आधारे आरक्षण दिलं गेलं. ते हायकोर्टात गेलं, हायकोर्टात टिकलं, ते नंतर सुप्रीम कोर्टात गेलं. सुप्रीम कोर्टात गेल्यानंतर मात्र दोन हजार एकोणीसला सरकार बदललं आणि ते आरक्षण फेटाळलं गेलं. म्हणजे त्यावेळेचे जे आरक्षणाच्या विरोधातले जे वकील होते गुणरत्न सदावर्ते आणि त्यांची पत्नी डॉक्टर जयश्री सदावर्ते यांनी आरक्षणाच्या विरोधात याचिका दाखल केली होती. ते आरक्षण फेटाळलं.
आणि देवेंद्र फडणवीस यांचा देखील कार्यकाळ संपुष्टात आला. त्यावेळेस आपण महाभारत पाहिला असन, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट मिळून सरकार स्थापन आलं होतं. निवडणुका लढवल्या त्यांनी. दोन हजार एकोणीसला पुन्हा तेच सत्तेवर आलं होतं, परंतु काय वादामुळं पुन्हा महाविकास आघाडी तयार झाली आणि ते त्यात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. ते अडीच वर्ष सरकार चाललं आणि अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये ते आरक्षण देखील फेटाळलं गेलं. त्यानंतर अडीच वर्षाच्या कार्यकाळानंतर पुन्हा महाराष्ट्रातलं सरकार पडलं आणि पुन्हा म्हणजे शिंदे गट शिंदे शिव शिंदे शिवसेनेचे अनेक आमदार घेऊन पळून गेले गुवाहाटीला. आपण पाहिलं, शिंदेच्या नेतृत्वात पुन्हा सरकार तयार झालं, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले. त्याच कार्यकाळात देखील म्हणजे आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील उपोषणास बसले होते. त्यानंतर लोकसभा निवडणुकीसंदर्भात इंडिया आघाडी तयार झाली. त्या इंडिया आघाडीची <clears throat> मुंबईत बैठक होती, म्हणजे साधारण दोन हजार तेवीसच्या दरम्यान, आणि त्या बैठकीच्या रात्रीच जे उपोषण करते मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे जे कार्यकर्ते आंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसले होते त्यांच्यावरती पोलिसांचा लाठी हल्ला झाला. उपोषण उठवण्यासाठी म्हणा किंवा इंडिया आघाडीच्या बैठकीकडं लोकांनी दुर्लक्ष केलं पाहिजे त्याच्यासाठी हल्ला झाला. आणि तेव्हापासून मनोज जरांगे पाटील हे फोकसमध्ये आले. मराठा आंदोलक, मराठ्यांचे नेते म्हणून त्यांचा उदय झाला. त्यावेळेस म्हणजे मराठा आंदोलक म्हणून त्यांना संबोधलं गेलं आणि तेव्हापासून मनोज जरांगे पाटील हे नाव सगळ्यांना माहीत झालं. आपण पाहिलं असेल की दोन हजार एकोणीस पासून जरांगे पाटील यांनी अनेक वेळा उपोषण आंदोलन केलं. ज्यावेळी त्यांच्यावरती लाठी हल्ला झाला त्यावेळेस अक्षरशः ते रडले, गाय म्हणजे डोळ्यातून अश्रू. महाराष्ट्रामध्ये अनेक मराठा समाजाच्या ज्या माता भगिनी आहेत यांना त्या आंदोलनावरती हल्ला झाला, त्यामुळे त्यांचा भारतीय जनता पक्षाच्या विरोधात रोष तयार झाला. आणि त्यानंतर जरांगे पाटील यांनी अनेक वेळा, दोन तीन वेळा उपोषण केलं. पहिल्या उपोषणाला गिरीश महाजन किंवा अनेक जणांनी जाऊन ते सोडवलं. त्यानंतर पुन्हा उपोषण पकडलं आरक्षणासाठी. जरांगे यांची भूमिका की मराठा समाजाचं समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं ही भूमिका होती आणि त्याच भूमिकेतून जरांगे यांचं आंदोलन सुरू होतं. पुढं हे आंदोलन जाता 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 पुढं हे आंदोलन म्हणजे सरकार आरक्षण देत नाही असं पाहिल्यानंतर, परंतु याचा फायदा असा झाला की ज्यांच्या कुणबी नोंदी होत्या, म्हणजे कुणबी म्हणून नावं होती, अशा अनेकांचे दाखले मिळाले. त्या आंदोलनाचं सर्वात मोठं यश म्हणावं लागेल, दाखले मिळाले मिळाले. आणि जरांगे पाटील यांची प्रामुख्याने भूमिका होती की सरसकट म्हणजे कुणबी आणि मराठा एकच आहे, सरसकट मराठ्यांना कुणबी दाखले द्या अशी भूमिका होती. तर सरकारची भूमिका होती की हे कोर्टामध्ये टिकणार नाही. पुढे जाऊन जरांगे यांनी म्हणजे साधारण दहा ऑक्टोबर च्या म्हणजे पंधरा जानेवारीच्या दरम्यान म्हणजे चला मुंबईला असं एक आंदोलन सुरू केलं. आणि म्हणजे आपण पाहिलं असेल त्याच्या अगोदरच एका आंदोलनाचा असा उद्रेक झाला, म्हणजे भडका झाला की त्यावेळेस देखील म्हणजे आंदोलनामध्ये ज्यावेळेस जरांगे पाटील यांनी आंदोलनाची सुरुवात केली, सुरू केलं, त्यावेळेस ओबीसी नेते म्हणून छगन भुजबळ यांनी त्या आंदोलनाला प्रखर असा विरोध केला की म्हणजे आंदोलनाला विरोध नाही, मराठ्यांना आरक्षण द्यायचंय त्याला विरोध नव्हता, फक्त ओबीसी मधून आरक्षण देऊ नका असा म्हणून छगन भुजबळ यांचा विरोध होता. छगन भुजबळ यांनी या ओबीसी करणाला म्हणजे ओबीसीत मराठ्यांनी येण्याला प्रखर असा विरोध केला आणि त्याच्यातूनच मराठा विरुद्ध ओबीसी अशी मेख रोवली गेली. आणि पुढे जाऊन आपण पाहिलं की बीडमधले जे जयदत्त क्षीरसागर, संदीप क्षीरसागर कुटुंब आहे, म्हणजे तीन पिढ्याची आमदारकी त्यांच्या घराण्यात आहे, मंत्रिपद त्यांच्याकडे होतं जयदत्त क्षीरसागर यांच्याकडं. तर त्या आंदोलनामध्ये मोर्चा वेळेस जयदत्त क्षीरसागर कुटुंबियावरती म्हणजे प्राणघातकी हल्ला झाल्यावेळी झाला, त्यांचं घर पेटवण्यात आलं, गाड्या पेटवण्यात आल्या आणि त्यानंतर प्रकाश सोळंके यांच्या वर देखील हल्ला झाला. याचा महाराष्ट्रामध्ये असा मेसेज गेला की मराठा समाज हा ओबीसी वरती अन्याय करायला लागलेला आहे. तेव्हापासूनच हा मेसेज असा गेला. परंतु पुढे जाऊन म्हणजे जानेवारी नंतर जरांगे यांनी चलो मुंबई असं एक आंदोलन सुरू केलं. आंतरवाली सडातून हे निघालेलं आंदोलन मुंबईच्या पनवेलच्या येशीपर्यंत जाऊन पोहोचलं. लाखो लोक गाड्या, ट्रॅक्टर सगळं घेऊन पनवेलला जाऊन पोहोचले. त्यावेळेस मात्र महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मात्र हा तिढा अगदी बारकाईने सोडवला. त्यावेळेस एकनाथ शिंदे यांनी एक जी आर प्रसिद्ध केला, आणून दिला उपोषणकर्त्यांना की बाबा हा जी आर आहे, आम्ही तुम हे तुम्हाला ओबीसी मध्ये अं, ओबीसी करणाचे दाखले म्हणजे कुणबी मराठ्याचे दाखले देण्याचा हा जी आर आहे आणि आपण ह्याच्यावरती निर्णय घेऊ, निर्णय घेतलेला आहे, ह्याचा जी आर प्रसिद्ध करणार आहे असं म्हणून ते आंदोलन संपवलं. त्यानंतर सगळे मराठे आपल्या आपल्या गावाला गेले. परंतु महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटाच्या विरोधात फार मोठी नाराजगी ओबीसीमध्ये पसरली. ओबीसीच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना असं वाटलं की बाबा आता हे शिंदे सरकार म्हणजे शिंदे मराठा मंत्रिमंडळ अर्ध्याच्यावर मराठा, तर हे सगळेजण मिळून आता हे जी आर काढतील आणि आपल्या आरक्षणामध्ये वाटकरी होतील. म्हणून त्यानंतर एक तीन चार महिन्यांनी जी लोकसभा निवडणूक लागली, दोन तीन महिन्यांनी, त्या लोकसभा निवडणुकीमध्ये हे सगळे ओबीसी एकत्र झाले आणि त्या ओबीसींनी मात्र या भाजप सरकारच्या विरोधात मतदान केलं आणि त्यावेळेस महाविकास आघाडीच्या एकतीस जागा निवडून आल्या. म्हणजे भरभरून असं मतदान महाविकास आघाडीला झालं. त्यात उद्धव ठाकरेचे आठ खासदार नऊ खासदार निवडून आले, शरद पवारांचे आठ खासदार निवडून आले आणि काँग्रेसचे तब्बल चौदा खासदार निवडून आले होते. म्हणजे मराठा विरोधात ओबीसी हा वाद मराठा आंदोलनापासून सुरू झाला, म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्यापासून सुरू झाला. त्याच्या अगोदरच्या पाच वर्षाच्या काळात फक्त मूक मोर्चे निघत होते की आम्हाला आरक्षण द्या. मनोज जरांगे पाटील आल्यानंतर त्यांनी सुरुवात केली की आम्हाला ओबीसीतून आरक्षण द्या. त्याच्यामुळं ओबीसी विरुद्ध मराठा असा वाद महाराष्ट्रात तो अगदी मतदानापर्यंत पोहोचला. त्यानंतरच्या कार्यकाळामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी आक्रमक भूमिका घेतली की आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण मिळायला पाहिजे. नंतरच्या काळामध्ये मनोज जरांगे पाटील यांची पुन्हा आंदोलनं झाली. म्हणजे सरकारनं जो जी आर काढला हा जी आर म्हणजे जी आरच काढला नाही, फक्त उपोषण सोडवण्यासाठी पुरतं आणि पुढे लटकवत ठेवलं आणि लोकसभेची आचारसंहिता लागली होती. लोकसभे आचारसंहितामध्ये काय निर्णय घेता येत नाही म्हणून ते पेंडिंगला तसंच पडलं. आणि ओबीसींचा रोष जो होता की ह्यांनी जी ह्यांनी बाबा आरक्षण जाहीर केलंय तो मतपेटीमध्ये रूपांतर झाला, म्हणजे महाविकास आघाडीला त्याचा फायदा झाला. आणि त्यानंतरच्या काळामध्ये पुन्हा जरांगे विरोधात देवेंद्र फडणवीस किंवा भाजप महायु हे महायुतीचं सरकार, यांचं युतीचं सरकार असा वाद संघर्ष सुरूच राहिला. परंतु पुढील काळामध्ये जरांगे पाटील यांनी जे सांगितलं, जरांगे पाटील यांनी सांगितलं की बाबा आता आम्ही आम्हाला आरक्षण मिळवण्यासाठी आम्ही आम्हाला निवडणुका लढवाव्या लागतील. मग जरांगे पाटील यांनी उमेदवारांची घोषणा केली, म्हणजे उमेदवारांची यादी मागवली.
उमेदवाराची घोषणा केली आणि <clears throat> पुन्हा त्यांनी सांगितलं की आता आपल्याला निवडणूक लढवायची नाही, माघारी घ्या आणि ज्यांना पाडायचंय म्हणजे आरक्षणाला जे लोक विरोध करतायत त्यांना पाडा, असा मेसेज जरांगे पाटील यांनी दिला. म्हणजे याचा अर्थ असा झाला की महाराष्ट्रामध्ये मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध कोण करतंय तर ओबीसी नेते करतात, मग ओबीसी नेत्यांना पाडा. त्याच्या अगोदर देखील लोकसभेला असंच झालं होतं की ओबीसी ने ओबीसी एकत्र झाला ओबीसीच्या मागे, परंतु मराठा समाज ओबीसी नेत्याच्या मागे एकत्र झाला नाही. त्याचा फटका हा पंकजा मुंडेंना देखील बसला होता. आपण पाहिलं की पंकजा मुंडे ह्या भारतीय जनता पक्षातून उमेदवार होत्या. पंकजा मुंडे यांना विरोध म्हणून बजरंग आप्पा सोनवणे हे होते, म्हणजे तिथं मराठा विरोधात ओबीसीकरण झालं आणि पंकजा मुंडे यांचा पाच ते सहा हजार मतांनी पराभव झाला होता. तर तेव्हापासूनच सगळे ओबीसी ओबीसी पुन्हा एकत्र झाले होते, म्हणजे ओबीसी एकत्र व्हायला सुरुवात झाली होती. त्याचाच फटका म्हणजे सध्या जरांगे पाटील यांनी विधानसभा निवडणुकीच्या अगोदर जे सांगितलं म्हणजे जो ओबीसीला विरोध करतोय त्याला पाडा असं सांगितल्यानंतर ओबीसी नेत्यांना असं जाणवलं की जे आपले ओबीसी नेते, म्हणजे आता ओबीसी नेते कोण कोण आहेत आपले, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, संदीप क्षीरसागर, जयदत्त क्षीरसागर, छगन भुजबळ. हे छगन भुजबळ हे प्रामुख्यानं महाराष्ट्रातलं ओबीसी मधलं मोठं नाव आहे, सर्वात मोठं. तसे अजून बरेच छोटे मोठे नेते आहेत, परंतु या नेत्यांना पाडा म्हटल्यावरती ओबीसी सगळा एकत्र झाला. म्हणजे ओबीसींना असं वाटलं आणि त्यांच्यामध्ये असा मेसेज दिला गेला की ओबीसींना पाडा म्हणजे ह्या सगळ्या ओबीसींना पाडा आणि मराठ्यांचे सगळे नेते निवडून आणा. अनेक ठिकाणी म्हणजे ऐंशी टक्के ठिकाणी ओबीसी विरोधात मराठा असेच उमेदवार होते. म्हणजे जसं आपण इंदापूरला पाहिलं की दत्तात्रय भरणे विरोधात हर्षवर्धन पाटील, धनंजय मुंडे विरोधात तिथं उमेदवार, असे म्हणजे ओबीसी विरोधात मराठा समाजाचे नेते असं विरोध हा हा होता. मग यामुळं असं झालं की ओबीसी समाजाला असं वाटलं की आता आपण एकत्र येण्याची गरज आहे आणि आपण जे महाविकास आघाडीला लोकसभेला मतदान दिलं तर ते आपण आता द्यायचं नाही, आता आपण भारतीय जनता पक्षालाच मदत केली पाहिजे. जरांगे पाटील यांनी उमेदवार उभा केला नाही आणि जरांगे पाटील यांनी पाडा म्हणून सांगितले ओबीसी म्हणजे आरक्षणाला विरोध म्हणजे ओबीसी नेता अधिक शिवसेना शिंदे गट, अजित पवार गट आणि भारतीय जनता पक्ष यांना पाडा असं जरांगे पाटील यांनी सांगितलं आणि महाविकास आघाडीचं सरकार निवडून आणा असं सांगितलं, असा मेसेज गेला आणि या मेसेजमुळं महाराष्ट्रातला तब्बल सगळाच ओबीसी समाज एकत्र झाला. आता काय काय ठिकाणी मराठा विरोधात मराठा, मराठा विरोधात ओबीसी अशी निवडणूक लागली किंवा एस सी असेल, एस टी असेल अशी निवडणूक लागली. परंतु महाराष्ट्रातला जो ओबीसी समाज आहे हा टोटल एकत्र झाल्यामुळं आणि तो भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभा राहिला, त्याच्यामुळं भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवारांचे तब्बल दोनशे तेहतीस उमेदवार निवडून आले. हाच फटका महाविकास आघाडीला जोरदार बसला आणि भारतीय जनता पक्षाने महावि महायुतीनं असा प्रचार केला की जरांगे पाटील हे शरद पवारांचेच आहेत, शरद पवार सांगतील तसंच ते करतात, असं लोकांच्या मनावरती बिंबवण्यास भारतीय जनता पक्ष आणि ही महायुती सक्षम झाली. यांनी बरोबर मराठा विरोधात ओबीसी असा वाद जोरदार लावून दिला आणि त्याचा फायदा विधानसभेला करून घेतला. आता लाडक्या बहिणीचं सांगितलं जातं, परंतु लाडक्या बहिणीचा एवढा मोठा इम्पॅक्ट नाही, थोड्याफार प्रमाणात आहे, दोन तीन टक्के एक दोन टक्के लाडक्या बहिणीचा, परंतु एवढा मोठा इम्पॅक्ट लाडक्या बहिणीचा नाही. सगळ्यात मोठा फॅक्टर हा जरांगे फॅक्टर आणि ओबीसी फॅक्टर ह्या निवडणुकीमध्ये चालला. म्हणजे जरांगे पाटील यांच्या ह्या एक दोन वक्तव्यामुळं महाराष्ट्रातला ओबीसी सगळा एकत्र झाला आणि तो भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी गेला आणि भारतीय जनता पक्षाचे उमेदवार बहुसंख्य मताने निवडून आले. तर आपलं सांगण्याचं तात्पर्य असंच की जरांगे पाटील यांच्या कृपेनंच महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार सध्या सत्तेत आलं आणि देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली. तर आता पुढं जरांगे पाटील काय भूमिका घेतायत, कसं आरक्षणावरती मार्ग निघतोय, आरक्षण कसं मिळवतायत हे देखील आपल्याला पाहणं गरजेचं आहे. आता काही दिवसांनी असं होऊ शकतं की दोन हजार चौदा मध्ये देवेंद्र फडणवीसांनी जे घाईगडबडीत आरक्षण दिलं आणि त्यांचेच जवळचे वकील सदावर्ते कोर्टात गेले, तसंच या पाच वर्षात देखील होऊ शकतं की आरक्षण घाईगडबडीत निवडणुकीच्या तोंडावरती दिलं जाईल अजून दोन तीन वर्षांनी आणि त्याच्या विरोधात याचिका दाखल केली जाईल, असं देखील होऊ शकतं. त्यामुळं आरक्षण, राजकारण, सत्ता संघर्ष हे सगळं नेहमीच झालंय, परंतु समाजा समाजामध्ये जी तेढ निर्माण झाली, वाद निर्माण झालाय, हा मात्र कुठंतरी थांबलाच पाहिजे, थांबला पाहिजे. माणूस म्हणून सगळेच सर्वच माणूस मनुष्य जन्म मनुष्य हा सारखाच आहे, मानवता हाच धर्म आहे आणि लोकांनी हे जाणलं पाहिजे, तरच म्हणजे सलोख्याचे संबंध निर्माण होतील. तर आपण पाहिलं की पाहिलं म्हणजे हा सगळा इतिहास आज मी आपल्या सर्वांसमोर मांडला. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतचं मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.